Shivpanand शेतरस्ता अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शिवपानंद शेतरस्त्यांचे सीमांकन, अतिक्रमणमुक्ती आणि इतर सर्व रस्त्यांना सांकेतिक क्रमांक देण्याची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन सादर केले. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार ग्राम नकाशावरील रस्त्यांची यादी, अतिक्रमण हटविणे, दगडी खुणा बसविणे तसेच रस्त्यांचे प्रकार व क्रमांकन अद्ययावत करण्याचे आदेश असून अनेक गावात प्रक्रिया अपूर्ण आहेत. त्यामुळे अंमलबजावणीसाठी तात्काळ कारवाई व आवश्यक मुदतवाढ देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी पत्रकार रवींद्र खुडे, सुरेश वाळके, चंद्रकांत कापडे, गणेश पाटोळे, सचिन गावडे, एकनाथ कराळे, संजय जगताप तसेच शेतकरी उपस्थित होते. या निवेदनाचा स्वीकार अप्पर जिल्हाधिकारी राऊत साहेब यांनी केला. त्यानंतर जमाबंदी आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांच्याशीही सुमारे पंचवीस ते तीस मिनिट चळवळीतील कार्यकर्ते त्याचप्रमाणे प्रणेते शरद पवळे यांनी साधक बाधक चर्चा करत अनेक गोष्टीवरती उपाययोजना करण्याचे त्या ठिकाणी ठरले. पाहूयात.
पाहिजे त्या अधिकाऱ्याची आणि त्या नेतृत्वाची सुद्धा. पण प्रॉब्लेम राहणार आहे सगळीकडे त्याच्या व्यवस्थित करेक्ट. जेवढे मत तेवढा हे ना, पन्नास लोकांचं मत पाहिजे की एकाच पाहिजे. पण हा शेवटी तो ती व्यवहार्य कुशलता ती फील्डवर पाहिजे त्या अधिकाऱ्याची आणि त्या नेतृत्वाची सुद्धा. पण प्रॉब्लेम राहणार आहे सगळीकडे त्याच्या.